परंपरा आहे, 100 वर्ष संघाला होत आहेत. संघाची एक परंपरा आहे त्या मेळाव्याची, ते संचलन करतात अख्ख्या नागपुरामध्ये. त्यांच्या हातात काठ्या असतात आणि काठीच्या माध्यमातून देशाचं रक्षण करण्याची त्यांची मोठी परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे दसऱ्याच्या मेळाव्यात की आम्हाला AK-47 हवा आहे. काठ्या लाठ्यांना तेल लावून देशाचं संरक्षण होणार नाही. शिवसैनिकांच्या हातामध्ये AK-47 आली तर जम्मू काश्मीरसह देशाच्या सीमा आम्ही सुरक्षित करण्यासाठी आम्ही बलिदानाला तयार राहू. हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक भूमिका आहे. यांच्या हातात काठी असते, संचलन करतात, एक विचार देतात. आज त्यांच्या हातामध्ये सत्ता या देशाची, त्यांनी प्रधानमंत्री नेमलेले आहेत, त्यांनी इतर काही राज्यपाल नेमलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या संचालनाला एक सत्तेचं तेज आज आहे. 100 वर्ष होत आहेत. त्यांना महान राष्ट्रकार्याबद्दल नाणं काढलं, पोस्टाचं तिकीट काढलं. स्वातंत्र्य लढ्यामध्ये असं कोणतं राष्ट्रकार्य यांचं होतं हे एकदा भाजपने आणि त्यांच्यावर नाणं काढणाऱ्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे की हे महान राष्ट्रकार्य संघाच्या वतीनं झालं. नक्कीच संघ ही एक सांस्कृतिक संघटना आहे, त्यांचा हिंदुत्ववादी विचार आहे, याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही. आमची पण त्यांना सहानुभूती एकेकाळी होती. पण जेव्हा जेव्हा राष्ट्र संकटात असतं आणि राष्ट्राविषयी भूमिका घ्यायच्या असतात कठोरपणे सत्ताधाऱ्यांविषयी, तेव्हा संघानं त्या भूमिका घेतलेल्या नाही. आज डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी अशा प्रमुख नेत्यांचं नाव संघाबरोबर जोडण्याचा प्रयत्न केला जातो, पण गांधी किंवा डॉक्टर आंबेडकरांनी कधीही संघाचं समर्थन केलं नव्हतं. संघ हा विष आहे असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते, बरोबर आहे. आणि त्याच आंबेडकरी विचारांच्या कमलाताई गवई यांना संघाच्या आजच्या मेळाव्याला जबरदस्तीनं बोलवून संघ आणि आंबेडकरी विचाराचा संबंध आपण जोडण्याचा प्रयत्न करता. मी अभिनंदन करतो कमलाताई गवईंचं आणि त्यांच्या कुटुंबाचं की त्या ह्या ट्रॅपमध्ये सापडल्या नाही, त्या चंद्रचूड यांच्यासारख्या वागल्या नाही.
राऊतसाहेब, आणखी एक विषय आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला. पुन्हा एकदा काका पुतणे म्हणजेच शरद पवार आणि अजित पवारांची काल YB Chavan सेंटरला भेट झाली आहे. जवळपास 1 तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली आहे.
मग
असं म्हटलं जातं की माळेवाडी साखर कारखाना किंवा अन्य सहकार क्षेत्रातले विषय होते, पण अलीकडच्या काळात वारंवार या भेटी होत आहेत. भेटी होण्यामागे काही आक्षेप नाहीये, पण काही राजकीय होण्याची तुम्हाला शक्यता वाटते आहे?
ते मी कसं काय सांगू, ते शरद पवार साहेबच सांगू शकतील, ते अजित पवारच सांगू शकतील. पण अजित पवार